दरम्यान धनंजय मुंडे यांनी कालच राजीनामा दिला आणि त्यानंतर आता महायुतीचा आणखी एक मंत्री रडारवर आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पैलवान मंत्री एका महिलेच्या मागे असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर संजय राऊतांकडून जयकुमार गोरेंच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. जयकुमार गोरे विकृत माणूस असल्याचं संजय राऊत म्हणतात. अमित शहांकडे तक्रार करणार असल्याचंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता जयकुमार गोरे यांच्या अडचणीत वाढ होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.
एक मंत्री, पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो. पश्चिम महाराष्ट्रातला 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची.